नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या एप्रिलच्या 10व्या हप्त्याची वाटपासाठी सुरुवात झाली आहे आणि त्याच्याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ कालच आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकून दिलेला होता. तर मित्रांनो, जर का समजा तुमचा एप्रिलचा हप्ता अजूनपर्यंत जमा झाला नसेल तर काय करायचं या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये देणार आहेत. तर मित्रांनो, जर का समजा तुमचा एप्रिलचा हप्ता अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नसेल तर तुम्हाला येत्या 2 ते 3 दिवसांपर्यंत वाट बघायची गरज आहे. कारण की मित्रांनो, कालच आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे की कालपासून म्हणजेच 2 तारखेपासून लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे एप्रिलचा 10वा हप्ता त्याच्या वाटपाची सुरुवात झाली आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे काही खातेधारक आहेत त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक अकाउंटमध्ये लाडक्या बहीण योजनेचा 10व्या हप्त्याची जी काही रक्कम आहे 1500 रुपये ती जमा होणार आहे. आणि जर का तुमच्या अकाउंटला तो हप्ता जमा झाला नसेल तर तुम्हाला येत्या 2 ते 3 दिवसांपर्यंत वाट बघायची गरज आहे. आणि जर का समजा तुम्हाला आत्तापर्यंत म्हणजे 9व्या हप्त्याचे पैसे जर तुम्हाला मिळाले असतील, आतापर्यंत सलग 9 हप्त्याचे पैसे जर का तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले असतील आणि 2 ते 3 दिवसांपर्यंत जर का समजा तुम्हाला एप्रिलचा 10वा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झाला नसेल तर मित्रांनो समजून जायचं की तुम्ही कोणत्या तरी इतर शासनाच्या ज्या काही योजना असतील त्यांचा लाभ घेत असणार. कारण की मित्रांनो, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी स्पष्ट सांगितलं होतं की जर का लाडकी बहीण योजनेच्या महिला इतर शासनाच्या 1500 किंवा त्यापेक्षा जास्त किमतीच्या रकमेचा जर लाभ घेत असतील तर त्यांना लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून एप्रिलच्या महिन्यापासून त्यांना याच्यामध्ये बाद करण्यात येत आहे आणि त्या महिलांना तो एप्रिलचा हप्ता आणि याच्यापुढील जे काही लाडकी बहीण योजनेचे हप्ते असतील त्यांच्यापासून वंचित राहावं लागेल. कारण की जर का तुम्ही शासनाच्या इतर योजना म्हणजेच संजय गांधी निराधार योजना असो किंवा श्रावणबाळ निराधार योजना असो अशा कोणत्या तरी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला एप्रिलचा हप्ता आणि याच्यापुढील लाडकी बहीण योजनेचे कोणतेही हप्त्याचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओला लवकरात लवकर शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.